घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता नानासाहेब स्वतःच्याच आउट हाऊसमधून सुटलेले आहेत, कारण इतर कोणत्याही ठिकाणपेक्षा नानासाहेबांना आउट हाऊस ही जास्त गोष्ट सोपी असते बाहेर पडण्यासाठी आणि त्याचाच उपयोग करत नानासाहेब आउट हाऊसच्या बाहेर आलेले आहेत. आणि ऐन वेळेला कोर्टामध्ये ज्या वेळेला DNA रिपोर्टचं सत्य उलगडणार असतं त्याच वेळेला आता इकडे नानासाहेब कोर्टात पोहोचलेले आहेत. नक्की काय घडलंय आणि आता जे कोणी नवीन वकील आलेले आहेत त्यांची काय अवस्था झाली, फजिती, सगळं पाहू. आशुतोष निंबाळकर हे ॲक्च्युली खूप मोठं प्रस्थ असतं, पण हे नाव मोठं असल्यासोबत ते खोटे काम कधी करत नसतात. ते नेहमी सत्याचीच बाजू देत असतात. पण सयाजीराव हे त्यांना ओळखत असतात आणि सयाजीरावांनी त्यांना या केसची खरी बाजू मुळातच सांगितलेली नसते आणि त्यामुळे आपल्या बापाला मारणाऱ्या एका मुलाला इकडे पकडून देण्यासाठी त्यांनी ही केस घेतलेली असते. तोपर्यंत त्यांच्या माहितीत काहीच नसतं की हे सगळं खोटं आहे किंवा सयाजीराव या सगळ्यामध्ये खोटं नाटं काही कारस्थान करतायत, त्यामुळे त्यांना काही माहीत नसतं. त्याच वेळेला त्यांना जी गोष्ट कळलेली असते की त्या फिंगरप्रिंट सापडलेल्या आहेत त्या कोयत्यावरती आणि त्यामुळे फिंगरप्रिंट सापडल्यामुळे आता हाच माणूस दोषी आहे. त्यामुळे ते सांगायला लागतात, आपल्या बापाचा खून करणारी ही व्यक्ती, याला अजिबात या कोर्टामध्ये माफी मिळू नये. यावरती मग आता इकडे आपला बचाव पक्ष करत इकडे लगेचच सौमित्र सांगतो, मुळातच आमचे नाना म्हणजे नानासाहेब रणदिवे यांचा खुनाचा आरोप जो कुणी केलेला आहे तोच खोटा आहे, कारण नानासाहेब रणदिवे हे जिवंत आहेत आणि याचा पुरावा जर का आपल्याला हवा असेल तर डेड बॉडीचे आपण आता DNA sample आणि आता आमचे कुणाचे तरी DNA sample test करा, जेणेकरून नाना आमचे वडील आहेत नाही आहेत या सगळ्या गोष्टी सिद्ध होतील. असं म्हटल्यावरती मग आता नानांचे DNA सॅम्पलसाठी म्हणजे आशुतोष निंबाळकर तयार होतात, कारण त्यांना या सगळ्यामध्ये काही भीतीच नसते, त्यांना यातलं काही माहीत नसतं. ते सांगतात ठीक आहे, कोर्टामध्ये आता लवकरात लवकर DNA सॅम्पलचे रिपोर्ट करण्यात यावे, जेणेकरून या सगळ्यामध्ये आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हटल्यावर सयाजीराव म्हणतात, काय करतोय हा माणूस, म्हणजे हा का DNA सॅम्पलसाठी हे करतोय, ज्या वेळेला DNA सॅम्पलचे रिपोर्ट येतील त्यावेळेला खूप मोठा प्रॉब्लेम होईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या विचार करते, अरे बापरे, हे DNA report होताच कामा नये. मग काय काय करू शकतो, DNA report बदलायचे, यांच्यासाठी कुठची मोठी अवघड गोष्ट असते ती. मग त्याच वेळेला आता आशुतोष निंबाळकर सांगायला लागतात की हे बघा, आम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जोपर्यंत DNA report येत नाहीत तोपर्यंत यांना जेलमध्ये पाठवावं, कारण काहीही झालं तरीसुद्धा यांची जेल होणं आवश्यक आहे. हे कोणत्याही प्रकारची छेडछाड करायला नकोत, जे काही DNA report आहेत त्याच्यामध्ये किंवा पुराव्यांच्यामध्ये. म्हणून ऋषिकेशला जोपर्यंत DNA report येत नाहीत तोपर्यंत जेलमध्ये पाठवण्यात येतं. जानकीला खूप वाईट वाटतं, पण ऋषिकेश चिडलेला असतो. या सगळ्यामध्ये खोट्याची जीत होत असते, त्यामुळे चिडलेला ऋषिकेश तिकडून निघून जातो. त्यावरती मग आता इकडे अवंतिका आणि सौमित्र जानकीला समजवतात, काही काळजी करू नकोस वहिनी, आपण लवकरात लवकर दादाला या सगळ्यामधून सोडवून आणायचं आहे. एकदा का DNA report negative आले की ते नाना नाहीत हे सिद्ध होईल आणि नाना नाहीत हे सिद्ध झाल्यानंतर मग मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही हे सिद्ध करायला की दादा खुनी नाही आहे. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, पण DNA रिपोर्टचे रिपोर्ट बदलले गेले तर? यावरती मग आता सांगायला लागतो इकडे लगेचच आता सौमित्र, ही शक्यता नाकारता येत नाही आहे, पण आपण एक गोष्ट करू शकतो. यासाठी आपण कोर्टासमोर हे करायचं आहे की हे गुप्त ठेवण्यात यावी, ही जे काही DNA taste करण्यात येत आहे ती गुप्त करण्यात यावी, यासाठी आपण आता कोर्टासमोर अर्जी देऊया. असं म्हटल्यावरती आता सौमित्र कोर्टासमोर अर्जी, मग सौमित्र आशुतोष निंबाळकर यांना सांगतो, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये तुम्ही आता एक गोष्ट करा की जे काही DNA report होणार आहेत त्याच्यामध्ये छेडछाड केली जाणार नाही याची काळजी घ्या. यावरती आशुतोष म्हणतो, तू त्याची काळजी करू नका तुम्ही. तुम्ही जर का मला बघत आत्तापर्यंत मोठे झालेले आहात तर या सगळ्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं खोटं काम करत नाही हे तुम्ही ऐकलेलं असेलच ना. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता समजवतो सौमित्राला आणि कोणत्याही प्रकारचं काही छेडछाड होणार नाही याचं आश्वासन. त्यानंतर तो ज्या वेळेला सयाजीरावांशी भेटतो तो सयाजीरावांना, खरं तर हे DNA रिपोर्टचं आल्यापासून तुम्ही थोडेसे गडबडलेले मला दिसताय, म्हणजे DNA रिपोर्टचा काही प्रॉब्लेम आहे का? असं म्हटल्यावरती मग मात्र सयाजीराव म्हणतात, नाही नाही तसं काही नाही, पण त्यांनी काही छेडछाड केली तर? यावरती आता इकडे ते सांगायला लागतात निंबाळकर वकील, ॲक्च्युली तोच माझ्याकडे आला होता आणि त्यांनीच या सगळ्यामध्ये मला सांगितलेलं आहे की हे सगळे रिपोर्ट आहेत ना याच्यामध्ये कोणतीही छेडछाड व्हायला नको, त्यामुळे आता काही काळजी करू नका, आपण ना जे काही सेफ असेल ना त्याच ठिकाणी ओरिजिनल DNA taste करायची आहे आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तो दोषी आहे तर तो दोषी या सगळ्यामध्ये अजिबात म्हणजे सुटणारच नाही, तर मी त्याला सोडूच देणार नाही. प्रत्येक ह्याला गोष्टीला एक लिमिट असते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मी कधीही कोणालाही गुन्हेगाराला सुटू देत नाही आहे. सयाजीराव त्यांना म्हणतात, ठीक आहे तुम्ही असं म्हणताय तर ठीक आहे, पण तरीसुद्धा तुम्ही जरा लक्ष ठेवा आणि मला सांगून ठेवा कुठे तुम्ही टेस्ट करणार आहात ते, जेणेकरून या सगळ्यामध्ये जिथे कुठे टेस्ट तुमची होणार असेल त्या सगळ्यामध्ये मी सुद्धा तुम्हाला मदत करेन. यावरती आता निंबाळकर सांगायला लागतात, माझे असे काही नियम आहेत, मी ना कुणावरतीही विश्वास ठेवत नाही. मी आता स्टेटकडून लढतोय ना, मग स्टेटकडून लढत असताना जे काही सत्य असेल ते सत्य आता मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे पाळणार, ही गोष्ट खरी आहे. असं म्हणत आशुतोष निंबाळकर निघून जातात. पण त्याच वेळेला सयाजीराव विचार करतात, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये गाफील राहून चालणार नाही आहे, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता हा आशुतोष निंबाळकर हा खोट्याच्या बाजूने लढेल का नाही मला माहीत नाही आहे, त्यासाठी रिपोर्ट बदलणं हेच मला गरजेचं आहे. आता ऐश्वर्या सयाजीरावांना कॉल करते. सयाजीरावांना कॉल करून, डॅडा जर का हे रिपोर्टचं सत्य आपल्यासमोर आलं तर खूप मोठी गडबड होऊ शकते. यावरती सयाजीराव म्हणतात, तू कशाला काळजी करतेस, तू बिलकुल काळजी करू नकोस. हे बघ, या रिपोर्टचं सत्य समोर येणारच नाही आहे. मुळातच या सगळ्यामध्ये मी न मॅनेज केलेलं आहे आणि हे रिपोर्टसुद्धा मॅनेज होतील. त्यामुळे ऐश्वर्या एकदम बिनधास्त असते की कोर्टामध्ये रिपोर्ट मॅनेज होणार आहेत आणि आपल्याला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा कोणत्याही प्रकारे करता येणार नाही आहे. ऐश्वर्या मनातल्या मनात खुश असते. त्यावरती सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये आता जर का रिपोर्ट निगेटिव्ह आले तर आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. ऐश्वर्या चिडते, आनंदाची गोष्ट? सारंग तुम्ही डोक्यावरती पडलात का? सारंग म्हणतो, असं काय करताय, जर का रिपोर्ट निगेटिव्ह आले तर नाना जिवंत आहेत हे सत्य समोर येईल ना? यावरती आता ऐश्वर्या म्हणते, नाना जिवंत असतील तर चांगलंच आहे, पण हे असं होणारच नाही आहे. ऋषिकेश दादांनीच त्यांचा खून केला आहे, DNA report negative येणार ही गोष्ट मला 100% माहिती आहे. आता सारंग विचार करायला लागतो, या इतक्या कशा कॉन्फिडन्स किंवा इतक्या कशा यांच्यामध्ये कॉन्फिडन्स भरलाय की हे निगेटिव्हच येतील, निगेटिव्हच येतील असं म्हणत तो थोडासा आता याच्यामध्ये साशंक होतो. पण त्याच वेळी नानांना आउट हाऊसमध्ये टीव्हीवरती बातमी समजते. आउट हाऊसमध्ये सगळ्या सुविधा असतात. टीव्हीवर जेव्हा बातमी येते की ऋषिकेश रणदिवे यांच्यावरती खटला चालू आहे त्यांच्या वडिलांच्या खुनाचा, त्यांच्या वडिलांच्या खुनाच्या आरोपाखाली ऋषिकेश रणदिवे यांना आता लवकरात लवकर अटक होणार आहे आणि त्यामुळे DNA taste करण्यात आलेले आहेत. हे DNA taste positive झाले तर त्यांना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षासुद्धा होऊ शकते. असं म्हटल्यावर ती ना हादरतात. काहीही झालं तरी या आउट हाऊसच्या बाहेर मला पडलंच पाहिजे, माझ्या ऋषिकेशचा जीव वाचवण्यासाठी मला इथून बाहेर पडलं पाहिजे, असं आता नाना विचार करायला लागतात आणि ताबडतोब नाना आता तिकडून बाहेर पडतात. आणि आणि देवाच्या कृपेने त्याच वेळेला नेमका गुलाब तिकडे येतो. गुलाब नानांना आउट हाऊसमध्ये पाहतो आणि नाना तुम्ही इथे, नाना तुम्ही इथे. नाना म्हणतात, गुलाब मला इथून घेऊन चल, मी आत्ताच ऐकलेलं आहे या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशची केस आहे ना. गुलाब म्हणतो, आत्ताच्या आत्ता चला, कोर्टामध्ये केस चालू आहे आणि कोर्टामधली केस ज्या वेळेला संपेल ना त्यावेळेला दादांना ताबडतोब फासावरती किंवा आता जन्मठेपेची शिक्षा ठोठावली जाईल. तुम्ही लवकरात लवकर आता चला. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, चल इथून घेऊन चल, हे गुंड यायच्या आधी. गुंड तोपर्यंत काही कामानिमित्त बाहेर गेलेले असताना आता इकडे गुलाब नानांना घेऊन बाहेर. गुलाब नानांना सांगतो, तुम्ही जा, मी इथेच बांधून राहतो, म्हणजे जर का ते आले तर कोणीतरी बांधलेलं आहे असं कळेल. तुम्ही तुमचे कपडे द्या. नानांचे कपडे घालून गुलाब तिकडे बसतो. मग नाना या सगळ्यामध्ये आता तडक बाहेर पडतात आणि ते कोर्टाच्या दिशेने यायला लागतात. नाना विचार करतात, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर कोर्टात जाऊन मला आता ऋषिकेशला सोडवायला पाहिजे. नाना तडक कोर्टात येताच तोपर्यंत इकडे केस चालू झालेली असते आणि आता इकडे आशुतोष निंबाळकर यांच्या हातात रिपोर्ट असतात आणि ते रिपोर्ट कोर्टासमोर सादर केले जातात. ऐश्वर्या खुश असते, कारण इकडे पूर्णपणे रिपोर्ट बदलले गेलेले असतात. रिपोर्ट बदलून या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा हा जो काही प्लॅन केलेला असतो त्यामुळे ऐश्वर्या खुश असते. आणि त्यावरती आता आशुतोष निंबाळकर म्हणतात, हे रिपोर्ट आत्तापर्यंत या रिपोर्टच्या जोरावरती यांना आपण निर्दोष म्हणून प्रयत्न करत होतो की हे निर्दोष आहेत हे सिद्ध करण्याचा, पण आता रिपोर्ट आलेले आहेत आणि रिपोर्ट आल्यावरती त्या माणसाने दोषी आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता यांना आत्ताच्या आत्ता अटक करून वरती टाकावं असं जेलमध्ये. त्यावरती सौमित्र म्हणतो, या रिपोर्टमध्ये छेडछाड झाले. सर, मी तुम्हाला म्हटलं होतं की रिपोर्टमध्ये छेडछाड करू नका. मी तुमच्यावरती इतका विश्वास ठेवतो, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये इतकं मानतो, पण तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये माझा आता पूर्णपणे विश्वासघात केलात. असं म्हटल्यावरती मग आता निंबाळकर म्हणतात, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय, तुमच्या भावाला वाचवण्यासाठी हे सगळं करताय. यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, ते नक्कीच आमचे नाना नव्हते, आम्हाला याच्यावरती विश्वास आहे. पण आता इकडे सांगायला लागतात निंबाळकर वकील, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा हे रिपोर्टच खरे आहेत असं म्हणत मग मात्र आता इकडे सौमित्र कोर्टासमोर मागून घेतो की हे रिपोर्ट पुन्हा केले जावे. यावर निंबाळकर म्हणतात, हे शक्य नाही आहे, सारखे सारखे रिपोर्ट करणं, सारखे सारखे हे करणं हे आम्हाला परवडणार नाही आहे. आत्ताच्या आत्ता ऋषिकेशचा निकाल सुनावून त्याला आता जेलमध्ये टाकण्यात यावं. यावरती आता सौमित्र म्हणतो, नाही, या सगळ्यामध्ये तुम्ही तडकाफडकी निकाल देऊ नका, मला थोडासा वेळ द्या, ये वेळ द्या, मी ना दादाला निर्दोष सिद्ध करीन. म्हणजे 100 निरपराधी, 100 अपराधी सुटले तरी चालेल, पण एका निरपराधाला शिक्षा व्हायला नको. या नियमानुसार मला थोडा वेळ द्यावा दादावरती कोणतेही आरोप करण्यासाठी. निंबाळकर वकील यासाठी तयार होतात. सयाजीराव म्हणतात, काय हा मूर्ख माणूस आहे, का हा तयार झालेला आहे, काही गरज नाही आहे ह्याला तयार होण्याची. असं म्हणत मग आता इकडे ताबडतोब वेळ मिळाल्यावरती तोपर्यंत ऋषिकेशला जेलमध्ये घेऊन टाकण्यात येतं. तोपर्यंत नाना तिकडे येत. नानांची धमाकेदार एंट्री कोर्टात झालेली असते. सौमित्र, नाना नाना तुम्ही इथे कसे? यावरती आता इकडे निंबाळकर वकील म्हणतात, तुम्ही म्हणजे हेच नानासाहेब पुरुषोत्तम रणदिवे हे आहेत म्हणजे या सगळ्यामध्ये हे रिपोर्ट खोटे आहेत. काहीच कळत नाही नक्की काय झालं. आता इकडे नाना नाना असं म्हणत सौमित्र रडायला लागतो. ऐश्वर्याचे तर धाबे दणाण. मग नाना सांगायला लागतात, खबरदार खबरदार जर माझ्या ऋषिकेशला अटक करून घेऊन गेलात तर मी जिवंत आहे आणि कुणाच्या आरोपाखाली तुम्ही ऋषिकेशला घेऊन चाललात? मी जिवंत आहे म्हणजे हे DNA report manage केलेत, ही गोष्टसुद्धा कळते ना तुम्हाला? म्हणजे या सगळ्यामध्ये पुरावेसुद्धा मॅनेज होऊ शकतात. सोडा माझ्या ऋषिकेशला, असं म्हणत नानांनी दमदार एंट्री करत ऋषिकेशची सुटका.